शेतकरी मित्रांनो, मी sudhakr rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येकदा सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे बाजारभाव आहे ते पाहताच एक वेगळाच विषय समोर आलेला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढलेला आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये बाजारभाव कमी होत आहे. ठीक आहे, ते कमी का होतोय, कशामुळे होतोय, आपण सर्व या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सकाळी मी व्हिडिओ टाकलेला होता, त्यावर भरपूर शेतकऱ्यांचा कमेंट होता की सर तुम्ही बाजारभाव चुकीचा देत आहे. तर माझा बाजारभाव चुकीचा नव्हता, परंतु जे काही बाजारभाव आहे सोलापूर मार्केटमधले, तर खरं पाहिलं असता तर बाजारभाव चुकीचा आता सध्याला महाराष्ट्रातील भरपूर बाजार समितीमध्ये जे बाजारभाव आहे तिथला आणि इथला कंपॅरिझन केला असता तर भरपूर म्हणजे भरपूर बदल आहे. आणि त्यामुळे कसं आहे, बहुतेक आपल्या बाजार समितीमध्ये काहीतरी गफलत होतोय असा निदर्शनात येत आहे. ठीक आहे, ते का होतोय, कशामुळे होतोय, बाजारभाव का कमी आहे, सगळीकडे का जास्त आहे, इथेच का कमी आहे, हा एक शंका वाढतोय. ठीक आहे, तर नाशिकमध्ये तरी 55-50 पर्यंत बाजारभाव आहे. परत नगरमध्ये जवळजवळ 60, 55, 5,000 पर्यंत आहे आणि बेंगळूरमध्ये तर 60-65 पर्यंत आहे नवीन कांद्याचं बरं का. असं असताना सुद्धा आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव कमी होतोय, याचं कारण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटून बघा. ठीक आहे, लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. नमस्कार, मी sudhakr rathod, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. ठीक आहे, परत एकदा तर काय दादा, माझा कांदा 2 दिवस झालं का काढला आहे, नेऊ का सोलापूरला? प्रशांत जाधव सर, आता हा व्हिडिओ पूर्ण बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल कधी न्यायचं काय आहे ते. ठीक आहे, तर पटापट सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आता पाहिलंच असेल थंबनेल, नेमकं आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरंच बाजारभाव कमी होतोय का, हा प्रश्न आता सुद्धा उद्भवलेला आहे. यावरती आपण जाणून घ्यायचं नेमकं काय सीन आहे. तुम्ही पाहिलंच असेल की बाकी ठिकाणी सगळीकडे बाजारभाव वाढलेला आहे, परंतु महाराष्ट्र आपल्या सोलापूर मार्केटमध्ये दिवसेंदिवस बाजारभाव कमी होतोय. आज तर 2 दिवसापेक्षा आज आवक कमी आहे. पहिल्या दिवशी सोमवारी मंगळवारी 490 गाडी होत्या, बुधवारी 450 गाडी होत्या, आज 440 गाडी असून सुद्धा बाजारभाव कमी आहे. याचे कारण समोर आपण आता बघूया, याच्यात चर्चा निष्कर्ष करूया. तर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा पटकन, ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमी होण्याचे भरपूर कारणे आहेत. मुख्यत्वे तुम्हाला सांगतोय की मी माझं जे सकाळी ते व्हिडिओ अपलोड केला होतो, त्यानंतर मी जे मार्केट जे यार्डातले जे आडत्यांना दोघा तिघांना मी फोन केलो, नेमकं बाजारभाव कशामुळे कमी झालेला आहे, का कारण आहे. तर मी वारंवार सांगितलेला होतो की काही शेतकऱ्यांना अजून माहिती नाहीये कच्चा कांदा म्हणजे काय, ठीक आहे. कच्चा कांदा आणि सुका कांदामध्ये काय फरक आहे हे पण माहिती नाही आहे, मला कमेंटमध्ये केलेले आहेत. तर ते आडते लोक म्हटलेलं आहे की बाबा आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आता कुठल्या तरी यूट्यूब चॅनलने या हवामान खात्याचा अंदाज असा आहे की काही दिवसामध्ये 2-3-4 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे असं सांगितल्यावर जास्तीत जास्त शेतकरी जो आहे लवकरात लवकर मार्केटमध्ये कांदा घेऊन येत आहेत. आणि आता जो सध्याचा ढगाळ वातावरण आहे त्यामुळे काय होतोय, जे कांदा आहे ते चांगल्या प्रकारे वाळत नाहीये. त्यामुळे जो कांदा जे आहे ना तो कच्चाच म्हणजे जास्त काही ओला कांदा आहे ते असाच मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत. जवळजवळ आज मार्केटमध्ये 40% ते 50% जो कांदा होता, नवीन कांदा, तो कच्चा म्हणजे ओला कांदा होता, ठीक आहे. ते अशा कारणामुळे आपल्या सोलापूर मार्केटचा कांदा बाजारभाव पडलेला आहे असा ते सांगत होते, ठीक आहे. तर बाकी ठिकाणी तर बाजारभाव वाढलेला आहे आणि इथेच का कमी हा एक प्रश्न पडतोय. परंतु या कांद्यामुळे मी सांगत आलेला होतो की या ओला कच्चा कांद्यामुळे चांगल्या नवीन वाळलेल्या कांद्याला बाजारभाव कमी होणार, तसाच प्रकार घडलेला आहे. काही अडत्यांनी चांगलाच बाजारभाव आज म्हणजे चांगलाच बाजारभाव दाखवलेला आहे, म्हणजे 5,000 रुपयेपर्यंत आज बाजारभाव होता, परंतु जो सरासरी बाजारभाव पाहिला असता तर 4,000 रुपयेपर्यंतच्या खालीच होता, ठीक आहे, ठीक आहे, 4,000 पेक्षा खालीच बाजारभाव होता. काहीच अडते काहीच वक्कल ते जास्त हां दादा व्यापारी रानात येतात आणि 25 रुपयांनी सर्व कांदा मागत आहे, देऊ का त्यांना? बघा शेतकरी मित्रांनो, असं काही करू नका. एक नंबर कांदा चांगला आला होता सोलापूर 2-3 नंबर.
मातीमोल हो, असा सीन आहे. सीन आहे की बघा हे काय कोण सरादे सर म्हणतायत एक नंबर कांदा चांगला घालवतात आणि सोलापूरला 2 आणि 3-4 नंबर जो आहे मातीमोल करतात. असं कारण आहे की तो तुमचा कांदा बाकीच्या कांद्यामुळे जो बाजारभाव कमी झालेला आहे त्याचे भरपूर कारणे आहेत. तुम्ही 2 ते 3 दिवस झालेला आहे मी सांगत आलेला आहे की कच्चा माल आता मार्केटमध्ये वाढलेला आहे 2 ते 3 दिवस झाला. त्यामुळे काय होतोय की सुक्या मालाला भाव कमी होतोय, भाव कमी होतोय, कमी होतोय सांगत आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आभाळ पाऊस तर पडणारच आहे आणि आता तुम्हाला व्यापारी लोक, आडत्या लोक भीती घालवत आहेत की बाजारभाव कमी होतोय. मी काही ग्रुपमध्ये आहे, ठीक आहे, त्यांना मी त्यांच्या ग्रुपमध्ये बघितला मी आणि त्यांना स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगत आहे की बाजारभाव कमी होणार आहे, बाजारभाव कमी होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, असं काही झालं तर शेतकरी काय करणार आहे, लवकरात लवकर कांदा आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मार्केट घाण करणार, असं मला समजतंय. तुम्हाला काय समजते तुम्ही कमेंट करत चला. तर खरंच कांदा बाजारभाव कमी झालाय का हा प्रश्न पडतोय. सगळीकडे महाराष्ट्रातील चांगल्या चांगल्या म्हणजे 50-55 रुपये बाजारभाव आहे नवीन कांद्याचा, ठीक आहे. 45 ते 55 रुपये नवीन कांद्याचा दर असून सुद्धा सोलापूर मार्केटमध्ये जो दर आहे तो 4000च्या खाली आहे. हा प्रश्न पडतोय नेमकं काय चालू आहे. ठीक आहे की कच्चा मालाला तुम्ही दर कमी द्या ना, बट तुम्ही जे वाळलेल्या मालाचा दर आहे ते का पाडताय? असे करणे चुकीचं आहे. ह्याच्यावर तरी थोडा का होईना आवाज उठवणं गरजेचं आहे. तर आपण उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह लिलाव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये जे काय स्पष्टता आहे येईल ते आपण लाईव्ह बघणार आहे आणि शेतकऱ्यांशी या व्यापाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. नेमकं हे प्रकार का होतोय, असं का होतोय? बाकीच्या ठिकाणी बाजारभाव वाढलेला आहे परंतु आपल्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव का कमी आहे? ठीक आहे, ठीक आहे. एक बाजू तुम्ही कच्चा कांदा जो ओला कांदा आहे त्याला बाजारभाव कमी देत आहे, ठीक आहे, परंतु बाकीचा जो चांगला मालाला तरी निदान 4000 तरी बाजारभाव पाहिजे ना, असं न देता ते पण बाजारभाव कमी करत आहे. ठीक आहे. बघा जुन्या कांद्याला बाजारभाव आहे 7000 रुपये तरी निदान भाव आहे एक नंबर कांद्याला, ठीक आहे. 7000 आरामात जातो, चांगला तुमचा साईज चांगला असेल तर 7000. सरासरी जो बाजारभाव एक नंबरचा आहे तो 55 ते 65 रुपयाच्या दरम्यान आहे.
ठीक आहे, चांगला एक नंबर कांद्याला काही वक्कल तर 7,000चे क्रॉस जातात, कधी कधी 8,000 जातात. आपण परवाच आपण व्हिडिओ टाकलेला आहे, जुन्या कांद्याचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये चांगलाच आहे, परंतु जो नवीन कांद्याचा मार्केट आहे तो पाडण्याचा प्रयत्न चालू आहे आणि यामध्ये व्यापाऱ्यांचा फायदा होण्याचा मला वाटतंय, कारण की असा निदर्शनात येतोय की शेतकऱ्यांना भ्रमित करून जो माल आहे लवकरात लवकर मार्केटमध्ये गर्दी करायचा आणि कमी किमतीमध्ये जो कांदा आहे उचलायचा, असा यांचा डाव असेल. कारण की सध्या सगळीकडे बाजारभाव वाढून सुद्धा आपल्या इकडे कमी भेटतोय म्हटलं तर एक प्रकारे हे चुकीचं आहे. ठीक आहे, आपण उद्या तर लाईव्ह जाणार आहे, त्यामध्ये आपण बघूया नेमकं काय प्रकार आहे. सोलापूर कांदा मार्केट लाईव्ह हा हे यूट्यूब चॅनल आहे, शायद 1800 ने गेला आज. हो, आज बाजारभाव खरंच कमी झालेला आहे असा कशावरून समजता येईल की जुन्या कांद्यामुळे या चांगल्या कांद्याचा बाजारभाव कमी झालेला आहे असा समजून घेऊया आपण. कारण की जो बाजारभाव जुन्या कांद्या नवीन कांद्याचे जे ओला कांदा आहे त्यामुळे काय होतोय की बाजारभाव दिवसेंदिवस कमी होतोय. आवक तर कमीच आहे, आवक इतकी नाही आहे की बाबा म्हणता येईल भरपूर का आवक आली आहे, बाजारभाव कमी झालेला आहे. जेव्हा आवक परवाच आवक 490 गाडीपर्यंत आवक गेलेली होती तेव्हा तर बाजारभाव 55 रुपयापर्यंत काही वक्कल गेलेले होते. सरासरी एक नंबर जो कांदा होता तो 45 ते 5,000 रुपयापर्यंत होता आणि आता 440 गाडी असून सुद्धा जो बाजारभाव आहे ते 4,000 रुपयापर्यंत खाली आणलेला आहे. ठीक आहे, असा प्रकार घडतोय सोलापूर मार्केटमध्ये. तर आपण उद्या लाईव्ह जाणार आहे, तर बघूया नेमकं काय प्रकार आहे. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते कमेंट करत चला. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंट करत चला. भरपूर शेतकरी जोडतात, आपल्याशी संवाद साधतात. ठीक आहे, अजून काय अडचण आहे तर बघा मित्रांनो, अजून काही अपडेट आले नाही. उद्या काही शेतकरी म्हणत होते की उद्या मार्केट बंद आहे, तसं काही नाही आहे. तर उद्या मार्केट चालू आहे, परवा बी चालू असणार. तर आज ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करत चला. ठीक आहे, आपला निष्कर्ष तर तुम्हाला समजलंय की नेमकं आपल्या मार्केटमधले जो त्यांना असं बघा मित्रांनो कसा सीन आहे की जुन्या ओला कांदा जो आहे, कच्चा कांदा जो आहे, त्यामुळे ते काय करतायत की नवीन कांद्याचा जो चांगला माल आहे त्याला बी पाडण्याचा प्रयत्न करतायत. कारण की त्यांना एक म्हणजे त्यांना सांगायचं आहे शेतकऱ्यांना की बघा तुमच्यामुळे माल पडलेला आहे.
मग तुम्ही असं चुका करू नका, कच्चा कांदा मार्केटमध्ये आणू नका. हा वातावरण आहे पावसाचा, हे पण एक बाजू बघितला पाहिजे की आता पावसामुळे अगर कांदा नासला गेला तर अजून शेतकऱ्याचं नुकसान होणारच आहे. तरी पण एक कच्च्या मालाला निदान एक 3000 रुपये तरी निदान भाव भेटला पाहिजे, असा माझा मत आहे. बघूया आपण उद्या लाईव्ह जाणार आहे, त्यामध्ये नेमकं काय प्रकार आहे ते आपण बघणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करत चला, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण उद्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ठीक 10 वाजता लाईव्हला जाणार आहे. मी विचार करतोय आपण थोडा जवळजवळ एक अर्धा तास तर लेट जायचा प्रयत्न करूया, कारण की बाकीचं जे आडते वगैरे आहेत त्यांचं पण दाखवूया. उद्या काहीतरी मीटिंग वगैरे असेल तर मग अवघड आहे. तर ठीक आहे, आपण 10 वाजता लाईव्ह येऊया. जे काही अपडेट, नवीन अपडेट वगैरे असेल ते आपण तुम्हाला देता येईल. तर उद्या ठीक 10 वाजता आपण भेटूया. तोपर्यंत ही न्यूज कशी वाटली तुम्ही, ही जे अपडेट आहे तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करत चला. तर भेटूया उद्या ठीक 10 वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.